नमस्कार, आपण पाहताय Sangli News. हिंदकेसरी पेडगाव मैदान आदत हिंदकेसरी दोन हजार पंचवीसचा मानकरी देवा. सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील पेडगाव मैदान दोन हजार पंचवीसचा आदत हिंदकेसरी म्हणून छत्रपती संभाजीनगर येथील सुनील राठोड यांचा देवा मानकरी ठरला. प्रचंड मोठ्या चढाओढीत आणि जवळपास अकराशे बैलांच्यामधून देवाने हिंदकेसरीची बाजी मारली. जनतेच्या मनातील मानाचे पेडगावचे मैदान असल्याने या ठिकाणी प्रत्येक बैलगाडा मालक हा हिंदकेसरी होण्यासाठी देव पाण्यात ठेवतो, परंतु ज्या बैलाला योग्य सराव घेतला जातो आणि त्याचे पालनपोषण योग्य रीतीने केले जाते त्यालाच यशापर्यंत पोहोचता येते, याचा प्रत्यय ह्या मैदानात आला. आज झालेल्या हिंदकेसरी आदतच्या फायनलमध्ये हरण्या आणि देवाने इतिहास घडवला. जनतेच्या मनातील हिंदकेसरी पेडगाव मैदानात दोन हजार पंचवीस आदत हिंदकेसरीचा देवा मानकरी झाला. यासाठी गाडी ड्रायव्हर हिंदकेसरी छोटू धुरकरी यांनी जबरदस्त गाडी चालवून हा मान पहिल्यांदाच या मैदानात आलेल्या छत्रपती संभाजीनगरच्या देवाला बहुमान मिळवून दिला. या फायनलच्या निकालानंतर आपल्या भावना व्यक्त करताना दोन हजार पंचवीसच्या आदत हिंदकेसरी देवाचे मालक, ड्रायव्हर आणि सांभाळकर्ते.
नमस्कार, आज आपण या पेडगावच्या मैदानामध्ये आहोत आणि या पेडगावच्या मैदानामध्ये एक नवीन इतिहास घडलाय. छत्रपती संभाजीनगरहून आलेला नंदी आज या पेडगावच्या मैदानात आदत हिंद केसरी म्हणून त्याची त्याच्या त्याला गुलाल लागलेला आहे. तर त्या संदर्भात आपण या सर्व त्यांच्या लोकांशी चर्चा करणार आहोत की नेमकं काय प्रत्येकाच्या भावना आहेत, त्यांना किती मोठ्या प्रमाणात त्याचा आनंद झालेला आहे. नमस्कार, आज तुमच्या नंदीने तुम्हाला आज गुलाल दिलेला आहे, प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळवून दिलेलं आहे.
नमस्कार. हो
महा तुम्ही आता हिंदकेसरी झालात पेडगावच्या मैदानात, तर नेमक्या भावना काय आहेत आता सध्या तुमच्या,
हो हो. खूप आनंद होतोय. आनंद गगनात मावना आमचा. हो.
आणि यासाठी काय वेगळं नियोजन केलं होतं तुम्ही? काही असं मैदानासाठी स्पेशल असं काही नियोजन होतं तुमचं?
नियोजन काय दादा करतात, प्रज्वल शेटे, छोटू भाई आमचे गाडी आणणारे.
तुम्ही आता प्रशासकीय सेवेमध्ये पण आहात असं समजतंय, तर प्रशासकीय सेवेमध्ये असून सुद्धा आज तुम्ही हा छंद जोपासलाय, तर ते काय त्याचं कारण काय नेमकं?
हो, मी मार हो. कारण काय, घरी आई वडील सांभाळते बैल, मी ड्युटीवर असतो, तेच सांभाळणी करतात.
आणि आज तुमच्या ड्रायव्हर बद्दल काय सांगाल? तिने जी एवढी गाडी सुंदर अशी मारली आणि आज तुम्हाला हा मान मिळवून दिलाय, तर त्याच्याबद्दलचे काय तुम्ही त्याला कोणत्या शब्दात तुम्ही त्याला शुभेच्छा द्याल किंवा त्याच्याबद्दलचे आनंद व्यक्त कराल?
आम आमच्या ड्रायव्हर बद्दल जेवढं सांगू तेवढं कमीच आहे, कारण की सुरुवातीपासूनच आम आमचे बैल तेच आणतात, त्यांच्या हातातच सगळं शिकवणं, अं, कोणती बिनजोड करणं, सेकंदाला आणणं, तेच करतात, तेच जाणतात.
आता अखंड महाराष्ट्रात तुमचं नाव होणार आहे, तर आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा एंट्री मारून सगळ्यांना तुम्ही पुन्हा एकदा सर कायमच हिंद केसरी म्हणून तुमचा किताब मिळवणार का?
सगळ्या मैदानात?
बैल पळाले तर ते पण साध्य होईल.
काय भावना आहेत?
ड्रायव्हर.
काय भाव नाही तरी आपलं गाडी चांगली पळाली आज, इतक्या लांबून येऊन नंबर झाला बस.
सगळ्यांना आज तुमच्याबद्दल कौतुक वाटतंय आणि याचं यश कोणाला नेमकं काय द्याल, कोणाला द्याल?
लक्ष्मीला.
या मैदानामध्ये हिंद केसरीचा मान पटकावलेला आहे, त्याबद्दलचं काय मत आहे?
हो.
कसं काय होतं तुमच्या हे सगळा अं, जो प्रवास होता तो कसा होता?
मत म्हणजे सर सर्व जे आमची टीम आहे सगळ्यांना आनंद आहे. तिकडं पण संभाजीनगरला जे सगळे मित्र आहे सगळ्यांना आनंदच आहे आज. म्हणजे एवढ्या मोठ्या मैदानात आज नंबर करणं म्हणजे चेष्टा नाही. हजार अकराशे गाड्यांमध्ये एक नंबर करणं काही जोक नाही. आणि ते आज बैलांनी नंबर दिला तर आनंदाचे आज खुशी आहे आम्हाला.
काय सांगाल आज अं, तुमचा इथं नंदी जो आहे त्यानं गुलाल घेतलेला आहे, ही भावना काय आहे तुमच्या आता?
हो. भावना काय नाही, आनंदाची भावना आहे. हे मालक आहेत स्वतः सुनील शेठ राठोड, आमचे मित्र संभाजीनगरचे. आनंद म्हणजे मैदान म्हणजे महाराष्ट्रातलं एक नंबरचं मैदान आहे हिंद केसरी. इथं गुलाल मिळवणं म्हणजे माणसाला आहे ना, म्हणजे आयुष्य जातो मी म्हणतो तरी गुलाल मिळत नाही, आणि त्या मैदानात एक नंबरचा हिंद केसरीचा मान त्याला मिळालेला आहे.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.